नमस्कार बंधू आणि भगिनींनो, जर आपण कसल्याही प्रकारच्या आरोग्याच्या समस्येने जर त्रस्त जर असाल आणि आपण जर त्याच्यावरती काहीतरी रिसर्च वगैरे करत असाल तर आपल्या वाचण्यामध्ये, ऐकण्यामध्ये प्रोबायोटिक्स हा शब्द आला असेल. तर प्रोबायोटिक्स म्हणजे बॅक्टेरिया आणि आपल्यासमोर बॅक्टेरिया म्हणजे डेटॉलने नष्ट होणारे, साबणीने नष्ट होणारे किंवा हार्पिकने नष्ट होणारे असे नाईन्टी नाईन पर्सेंट जे बॅक्टेरिया आहेत ते बॅक्टेरिया नाहीत. तर जे चांगल्या प्रकारचे बॅक्टेरिया आहेत त्यांना प्रोबायोटिक्स असे म्हणतात. बॅक्टेरियाचे दोन प्रकार आहेत, एक शरीराचं रक्षण करणारे, शरीराला आरोग्य प्रदान करणारे आणि दुसरे आपल्या शरीराला बहुत बहुत बीमार करणारे, असे दोन प्रकारचे बॅक्टेरिया असतात. त्यापैकी जे चांगले जे बॅक्टेरिया आहेत त्यांना प्रोबायोटिक्स असे म्हणतात. प्रोबायोटिक्स म्हणजे आपल्या शरीराला सहयोग करणारे, आपलं हृदय, आपलं पोट, आपलं मानसिक आरोग्य चांगले ठेवणारे म्हणजे त्याला प्रोबायोटिक्स असं म्हणतात. तर तर त्याचे सविस्तर फायदे काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. सर्वात महत्त्वाचा त्याचा फायदा म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे बॅड बॅक्टेरिया, जे वाईट बॅक्टेरिया, जे आपल्याला ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध, त्वचाविकार, सोबतच I B S किंवा अल्सर यासारखे आजार तयार करणारे जे बॅक्टेरिया आहेत ते आपल्या शरीरामध्ये जर वाढले तर या प्रकारचे आपल्याला आजार होऊ शकतात. परंतु त्यासोबतच जर आपल्याला प्रोबायोटिक्सची जर संख्या जर त्याच प्रमाणात जर असेल, त्यांच्यापेक्षा जर जास्त जर असेल तर हे जे प्रोबायोटिक्स आहेत हे त्या बॅड बॅक्टेरियांचं विषाणूंसोबत युद्ध करतात आणि आपल्या शरीराचं रक्षण करतात. त्यामुळे प्रोबायोटिक्स हे आपल्या शरीरामध्ये असले पाहिजेत. आपण या व्हिडिओच्या शेवटी ते प्रोबायोटिक्स कसे वाढले पाहिजेत, कोणत्या आहाराने वाढतात, त्यांचं खाद्य काय आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण बघितलाच पाहिजे. प्रोबायोटिक्सचा आपल्या शरीराकरता फायदा असा आहे की प्रोबायोटिक्स हे आपल्या पोटाला निरोगी ठेवणारं एक प्रकारचं सैन्य आहे आणि आपल्या पोटावरती जर त्या विषाणूंचा प्रभाव जर झाला, जे आपल्या शरीराला बिमार करतात, अशा जर बॅक्टेरियाचा जर प्रभाव जर आपल्या शरीरावरती वाढत असेल तर त्यांच्यासोबत युद्ध करून आपल्या शरीराला निरोगी ठेवण्याचं काम हे प्रोबायोटिक करतात. त्याचप्रमाणे जो एक ब्रिटिश मनोरोग तज्ज्ञ होते त्यांनी असाही एक शोध लावलेला आहे की जे मनोरुग्ण आहेत, ज्या लोकांना डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत किंवा मानसिक प्रकारचे कोणत्याही प्रकारचे रोग असतील, अतिशय क्रोधाविष्ट किंवा त्यांना झोप येत नाही, अशा अनेक प्रकारचे जर मानसिक रोग जर असतील आणि त्या लोकांवरती त्यांनी प्रयोग केला, त्यांच्या शरीरामध्ये हे विविध प्रकारचे आजार होते, अपचनाच्या समस्या, पोट साफ न होणे, कब्ज, ॲसिडिटी, जळजळ होणे, चेहऱ्यावरचं तेज जाणे, डोक्याचे केस अवेळी पांढरे होणे आणि सोबतच मनोरोग सुद्धा, हे व्याधी ज्या पेशंटना होते त्यांच्या शरीरामध्ये त्यांनी जेव्हा रिसर्च केला त्यांच्या शरीरामध्ये प्रोबायोटिक्सचं प्रमाण हे अत्यंत कमी होतं किंवा नव्हतंच. तेव्हा त्या डॉक्टरांनी त्यांच्या शरीरामध्ये प्रोबायोटिक्स एका दुधाद्वारे सोडले आणि अकरा दिवसामध्ये त्या लोकांची जो मनोरोग होता त्याच्यामध्ये त्यांना प्रचंड प्रगती दिसून आली आणि ते लोक पूर्णपणे कमीत कमी वेळामध्ये निरोगी झाले. म्हणजेच हे प्रोबायोटिक्स आपले मानसिक स्थिती चांगली ठेवण्याकरता, मनोरोगातून मुक्त होण्याकरिता सुद्धा उपयोगी ठरतात.
आपल्या शरीरामध्ये एखादा विषाणू वगैरे गेला, आपल्याकडून काही चुकीचा आहार जर खाण्यात जर आला तर आपलं शरीर त्याच्यावरती लगेच ॲक्शन घेते आणि आपल्याला डायरिया लावते, म्हणजेच आपल्याला संडास लागते. परंतु त्या शरीरामध्ये जर का प्रोबायोटिक्सचं चांगलं जर प्रमाण जर असेल तर हे प्रोबायोटिक्स त्या विषाला पचवतात आणि आपल्याला डायरिया लागू देत नाहीत. चौथा फायदा या प्रोबायोटिक्सचा आपल्या हृदयासाठी. हे जे प्रोबायोटिक्स आहेत आपल्या शरीरामध्ये वाढलेलं जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे एल डी एल त्याचं सेवन करतात, त्यांचा नाश करतात. सोबतच जर आपली जर बीपी जर वाढत असेल वारंवार तर त्या बीपीला नॉर्मल किंवा त्या बीपीला कमी करण्याचं काम सुद्धा हे प्रोबायोटिक्स करत असतात. ज्या लोकांना कसल्याही प्रकारची एलर्जी आहे, म्हणजे त्यांचं शरीर खूप जास्त ॲक्शन मोडमध्ये आहे, तर त्यांच्या शरीरामध्ये हे प्रोबायोटिक्सचं प्रमाण हे असंतुलित झालेलं आहे. तर हे प्रोबायोटिक्स जर त्या ॲलर्जीवाल्या व्यक्तीचा किंवा एक्झिमा, शरीरावरती त्वचा विकार वगैरे होणे, तर त्या लोकांना सुद्धा या प्रोबायोटिक्स एकतर त्यांच्या शरीरात खूपच कमी आहेत किंवा त्यांचं संतुलन बिघडलेलं आहे, त्या लोकांच्या शरीरात जर हे जर समप्रमाणात असतील, योग्य प्रमाणात जर असतील तर ते लोक सुद्धा हे त्वचा विकारावाले, एक्झिमावाले, ॲलर्जीवाले लोक सुद्धा या प्रोबायोटिक्समुळे निरोगी होऊ शकतात. पोटाचे आजार असतील, ॲसिडिटी, अपचन, I B S, ulcerative colitis यासारखे जेही पोटाचे छोटे मोठे आजार असतील, आतड्यांमधून मळ बाहेर पडत नाहीये, योग्य वेळी संडास होत नाहीये किंवा पोटामध्ये सतत जळजळ वगैरे असते आणि सतत माणसाला डिप्रेशनमध्ये असल्यावानी जर वाटत जर असेल आणि सतत पोटाच्या काही काहीतरी समस्या जर आपल्याला सुरू जर असतील तर आपण प्रोबायोटिक्सवाला जर आहार जर घेतला आणि त्यांचं जर प्रमाण जर आपल्या शरीरामध्ये योग्य प्रमाणात जर वाढलं तर आपण या सर्व प्रकारच्या पोटाच्या समस्यातून सहजरित्या सुटू शकतो. प्रोबायोटिक्सचे फायदे जाणून घेतले. प्रोबायोटिक्स यांची एक पूर्ण कॉलनीच्या कॉलनी म्हणजे पूर्ण शहरच हे आपल्या पोटामध्ये असते. त्यांची पूर्ण संख्या आपल्या शरीरावरती, तोंडावरती, हातावरती सर्व ठिकाणी आहे. परंतु आपण वेगवेगळ्या प्रकारच्या केमिकलचा उपयोग करून वेगवेगळ्या प्रकारचे प्रोसेस फूड खाऊन त्यांची संख्या ही कमी कमी करत असतो. ती या प्रोबायोटिक्सचं खाद्य काय आहे तर आपले जेही भारतीय जे खाद्य आहेत, देशी खाद्य जसे की इडली, वडा, सोबतच ढोकला, उत्तप्पा हे जे आंबवलेले पदार्थ आहेत जेही आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तयार केले जातात, ह्या अशा पदार्थांचं जर सेवन जर केलं तर त्यामध्ये सुद्धा गुड बॅक्टेरिया असतात आणि आपल्या पोटामध्ये ते जो आहार घेतलेला आहे आपण तो सुद्धा आपल्या पोटातील बॅक्टेरियांचा आहार असतो, त्याच्यावरती ते वाढतात. त्याचप्रमाणे बीट, पपई सोबतच जेही ऋतूनुसार येणारे फळं आहेत, हे असे फळं जे आपण सालीसहित खातो किंवा आपल्या पोळीमधला जो कोंडा असतो तो सुद्धा या बॅक्टेरियांचं खाद्य असतो. या अशा फायबरवरती हे बॅक्टेरिया वाढतात आणि आपल्या पोटाला निरोगी ठेवतात. आपल्या पोटातील जी घाण आहे ती स्वतः भक्षण करतात किंवा ती घाण आपल्या शरीरातून बाहेर टाकून देण्यास मदत करतात. या अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण प्रोबायोटिक्स म्हणजे काय, त्याचे आपल्या शरीराला फायदे काय आणि त्यांचा आहार काय, या तीन गोष्टी जाणून घेतल्या आहेत. बंधूंनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. ही माहिती जर आपल्याला जर आवडली असेल आणि आपल्याला असं वाटत असेल की ही माहिती कोणाच्या तरी उपयोगाची आहे तर त्यांना ही माहिती जरूर पाठवा. धन्यवाद.